36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून झेंडावंदन महोत्सव साजरा करण्यात आला असून गावातील मेन चौकातून राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज मंदिरापासून गावातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक, महिला, शिक्षक, शिक्षिका व गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून पोलीस पाटील, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आदर्श शाळा शेंदोळा खुर्द, उच्च प्राथमिक जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडी येथील समस्त गावकरी मंडळी गावामध्ये राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा घेऊन गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब स्मारक परिसरात दीपप्रज्वलन, पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. तसेच उच्च प्राथमिक जिल्हा परिषद शाळा व आदर्श ग्रामपंचायत शेंदोळा खुर्द येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आश्रमशाळा येथे राष्ट्रगीत म्हणून ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित प्रतिष्ठित नागरिक पोलीस पाटील श्री दिनेशजी इंगोले, सरपंच सौ तृप्तीताई सचिन निस्ताणे, सदस्य श्री प्रमोदराव ठाकरे, सदस्य श्री दिलीपराव काळमेघ, तसेच माजी उपसभापती पंचायत समिती तिवसा श्री शरदभाऊ वानखेडे, तसेच ग्रामस्थ नागरिक श्री गजाननजी मांडवगणे, श्री हरिश्चंद्रजी खेर, श्री दिनेशभाऊ निघोट, ग्रामपंचायत कर्मचारी आदी समस्त ग्रामस्थ, महिला, पुरुष व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.